इथं क्षणाचाही निष्काळजीपणा म्हणजे आयुष्याचा अंतिम खेळ. हडसरगडाचा हा कडा सांगतो, इथं घमेंड नाही, फक्त शिस्त चालते.
मला तर 101% वाटतोय हा कार्यक्रम बिबट्यानेच केलाय.
अरे भाई, ही खोपडी लावणाऱ्याला पण हीच जागा भेटायची होती, वाटेत एकदम समोरच. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा SoloTrekkerTeju, Sahyadri चा रातकिडा. आज आपण करणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेल्या हडसरगडाचा Solo Night Trek. एवढा पाणी तर मी सुद्धा पिला नसेल जेवढं ही पेट्रोल पिते.
माझी रात्राने समोर असलेला सिद्धगड, ट्रेकर्स लोकांची सिद्धता पारखणारा सिद्धगड आणि त्यालाच लागून गोरखनाथांची तपोभूमी असलेला गोरखगड आणि मागे मच्छिंद्रगड.
इथून डावीकडे कल्याण तर उजवीकडे रोड जातो माळशेज घाटाकडे.
माळशेज घाटाच्या रोडला आपण जातावेळी आपल्याला समोर बघा हा जीवधन लागतो, जीवधनगड, त्याच्या बाजूला नाणेघाट, नानाचा अंगठा बोलतात त्याला. आणि अलीकडं हा छोटा दिसतोय उभा तो मोरोशीचा भैरवगड. झूम करून दाखवतो बघा तुम्हाला.
रोड एवढा खराब की मोठी चूक केली मी, पुणा मार्गी न जाता माळशेज मार्गे आलो. त्याच रोडला थोडं पुढे जाऊन आपल्याला हा खिरेश्वर फाटा लागतो. इथून आपल्याला हरिश्चंद्रगड, कालू धबधबा आणि अडराई जंगल ट्रेककडे जाता येते. तसंच या बाजूने हरिश्चंद्रगडला जायला 3 डोंगर पार करून 4 तास लागतात. तिथून पुढे आलो की आपल्याला उजव्या बाजूला जुन्नरकडे जाणारा हा आळे फाटा लागतो आणि त्याच रोडला थोडं पुढे आलो की उजव्या बाजूला हडसरगडाकडे जायला हा टोकावडे फाटा लागतो. आणि या टोकावडे फाट्यापासून 20 ते 25 मिनिटात आपण पोहोचतो हडसरगडाच्या पायथ्याशी असलेल्या हडसर गावात. माझ्या रातराणीला सेफ पार करून मी निघालो गडाकडे.
ठीक आहे, चला आई येतो.
आणि जाताना सावकाश जा, बिबट्याची भीती आहे, आजूबाजूला पहा.
हा चालेल. हा जुन्नरमध्ये बिबटे तर आहेतच.
तसं हडसरगडावर जायला 2 वाटा आहेत. एक हडसर गावातून जाणारा खुंटी मार्ग जो हार्ड पॅच आहे आणि दुसरी वाट म्हणजे पेठच्या वाडीतून जाणारा पायरी मार्ग, ज्याला राजमार्ग असंही म्हणतात. त्या दादांनी दिलेल्या बिबट्याच्या भीतीने माझी नजर पायाखाली काही येतच नव्हती आणि जंगल तुडवत मी निघालो गडाच्या दिशेने.
पोहोचलो पोहोचलो पोहोचलो, शेवटी पोहोचलो. बापरे, हा बघा हा खुंटी मार्ग.
आणि बराच वेळ चालून शेवटी मी पोचलो खुंटी मार्गाजवळ. आणि इथपर्यंत यायला मला वाजले 12. मोबाईल ट्रायपॉडला सेट करून मी खुंटी मार्ग सर करायला घेतला. Sahyadri त असे काही मार्ग आहेत जे फक्त पायाने नाही तर धैर्याने चढावे लागतात. त्यातलाच हा एक खुंटी मार्ग. खुंटी मार्गाचा पहिला टप्पा पार करून आपल्याला एक गुहा लागते. त्याच गुहेच्या डाव्या बाजूने थोडं पुढे गेलो की आणखी एक मोठ्या आकाराची गुहा लागते. तिच्या बाजूनेच पुन्हा खुंटी मार्ग चालू होतो, पण हा टप्पा जास्त कठीण नाही.
तर मित्रांनो, आपण हडसरगडाच्या खुंटी मार्गाने आल्यानंतर पहिली जी गुहा लागते आपल्याला, त्या गुहेनंतर अजून थोडं लेफ्ट साईडला डाव्या बाजूने पुढं आलो की आणखी एक गुहा लागते. त्याच्यावरती एक परत खुंटी मार्ग आहे, पण तो जास्त हार्ड नाही. तो चढल्यानंतर आपण इथे पोहोचतो. इथून या तटबंदीच्या साईडने येऊन हा बघा इथे हा कदाचित दरवाजा असू शकतो.
असू शकतो, म्हणजे हा दरवाजाच असेल, कारण पण नाही, खुंटी मार्ग हा मागून केलेला आहे, म्हणजे ही तटबंदी पूर्ण पडले या साईडने आणि यामधून आपल्याला चढायचं इथून. आणि इथून चढल्या चढल्यावरती मारुतीरायाची मूर्ती आहे, ती दाखवतो वर गेल्यानंतर.
खुंटी मार्गाने वर चढल्यानंतर आपल्याला समोरच नजरेस पडते मारुतरायाचे मंदिर. टेंट लावण्यासाठी मला हीच जागा योग्य वाटली आणि टेंट, बॅग हे सगळं ओझं ठेवून मी हडसरगडाची रात्र अनुभवायला पुढे निघालो.
तर इथे हडसरगडाला दोन मार्ग आहेत. एक ज्या मार्गाने आपण वरती आलो खुंटी मार्ग, आणि हा दुसरा पायरी मार्ग. पायरी मार्गाने आपण वर आल्यानंतर बघायला मिळतो गडाचा हा पहिला दरवाजा.
पहिल्या दरवाजातून पुढे आलो की आपल्याला कातलात कोरीव पायऱ्या बघायला मिळतात.
आवाज घ्या. या पायऱ्या चढल्यानंतर आपण पोचतो गडाच्या दुसऱ्या दरवाजाजवळ. गडा थोडं पुढे आल्यानंतर आपल्या नजरेस पडते राजमुद्रा आणि त्यावर फडकणारा आपला हिंदुत्वाचा भगवा ध्वज. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. तर या राजमुद्रेचा अर्थ असा होतो, शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजे यांच्या या राजमुद्रेचा प्रताप अमावस्येच्या चंद्रकोरीप्रमाणे दिवसेंदिवस वाढत जाईल आणि ही राजमुद्रा संपूर्ण विश्वात पूजनीय ठरेल. राजमुद्रेपासून वर आल्यानंतर आपल्याला दिसतात तोफगाडे, म्हणजे अर्थात स्वराज्याच्या खऱ्या रणरागिणी. जेवढे वार शत्रूंवर दिले तेवढेच वार स्वतःवर झेलले सुद्धा.
तिथून थोडं पुढे आलो की आपल्याला नजरेस पडतो कमानी टाका, ज्याच्या डाव्या बाजूस धान्य कोठार तर उजव्या बाजूस शिवमंदिर आहे.
इथून डाव्या बाजूला आपण पुढे थोडं आलो की इथे धान्य कोठार लागतो. अखंड कातलामध्ये हा कोरलेला बघा, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. होल्ड. भरपूर आतमध्ये पूर्ण कातलामध्ये, अखंड कातलामध्ये कोरलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जॉईंट कुठेच भेटणार नाही, कुठेच जॉईंट भेटणार नाही. अखंड कातलामध्ये हा कोरलेला आहे. स्टिक इथेच ठेवू आपण. पूर्ण कातलामध्ये कोरलेला आहे बघा. हा धान्य कोठार, धान्य कोठारची ही डावी बाजू, धान्य कोठारची ही डावी बाजू हा बघा.
धान्य कोठारची आतमध्ये आल्यानंतर ही उजवी बाजू, कसा कोरीव काम आहे. ह्याला पण अजून आतमध्ये पूर्ण पूर्ण खोल आहे बघा. आणि बाहेर आल्यानंतर धान्य कोठारची ती डावी, ही उजवी आणि हे समोर स्ट्रेट. समोर गेल्यानंतर पण त्याला पण अजून पूर्ण आतमध्ये बघा किती किती मोठी आहे गुहा. म्हणजे हा धान्य कोठार असा कोरला आहे बघा पूर्ण स्क्वेअरमध्ये. ही कामं आत्ता होतील का? म्हणजे किती मोठा कातल असाला, अख्खा पूर्ण एवढा आतमध्ये कोरलेला आहे बघा, पूर्ण खोल आहे भरपूर. एवढा मोठा धान्य कोठार आहे, पूर्ण कोरलाय.
आणखी थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला नजरेस पडतो महादेव मंदिर.
मंदिरात आपल्याला दर्शन घडते गणपती बाप्पा, गरुड, मारुतीराया आणि गाभाऱ्यात शिवलिंगचे.
तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हा कार्यक्रम बिबट्यानेच केलेला वाटतोय ना? मला तर 101% वाटतोय हा कार्यक्रम बिबट्यानेच केलाय.
अरे भाई, ही खोपडी लावणाऱ्याला पण हीच जागा भेटायची होती, वाटेत एकदम समोरच.
असं का वाटतंय मला की माझ्या आसपास काहीतरी आहे. आणि आता वाजलेत.
मी पुन्हा मारुतीरायाच्या मंदिरासमोर येऊन तिथेच टेंट लावायला सुरुवात केली. टेंट लावून झाल्यावर मी पोटाला लागलेली आग विझवायला घेतली आणि तोपर्यंत मला वाजले 4:45 आणि काहीच मिनिटात जेवण तयार झालं. खिचडी भात आणि सोबत लोणचा असा होता माझा रात्रीचा जेवण. पोटभर जेवून हडसरगडाची सकाळ बघण्यासाठी मी निवांत झोपलो. झोप लागलीच होती तितक्यात अलार्म वाजला 6:30चा. आणि ही होती मी पाहिलेली हडसरगडाची सोनेरी सकाळ. असावी आयुष्यात रोज होणारी अशीच सकाळ. सगळं आवरून घेतलं आणि पूजेचं सामान घेऊन मी निघालो मंदिराकडे. लागलेली तहान भागवण्यासाठी बराच वेळ पाणी शोधत शोधत शेवटी एका टाक्यात पिण्यायोग्य पाणी भेटलं आणि त्याच पाण्याने माझी तहान भागली. तिथून निघालो आणि पुढे जाता जाता अख्ख्या गडावर मला हा एकच झाड वेगळा वाटला. शेंदूर लावून गडदेवतांचे पूजन झाले आणि खऱ्या अर्थी दिवस सार्थकी लागला. खरं तर या गडाला यायचं माझं कारण हेच होतं आणि खरंच भाग्यवान समजतो मी स्वतःला.
की हे कार्य माझ्या हातून घडतंय आणि हे कार्य निरंतर घडत राहो अगदी जीवनाच्या शेवटपर्यंत, एवढंच मागणं आहे मारुतराया. ज्यासाठी आलो होतो ते कार्य झालं आणि मी गड पाय उतार करायला घेतला. मी ज्या मार्गे आलो त्याच खुंटी मार्गाने पुन्हा उतरायला घेतलं. पहिले तर व्हिडिओसाठी बॅग टेंट वरच ठेवून खाली आलो आणि मोबाईल सेट करून पुन्हा बॅग टेंट घ्यायला वर गेलो. हडसरगडाची ही माझी तिसरी दुर्गदर्शनवारी आणि या 3 फेऱ्यांमध्ये किमान 12 ते 13 वेळा मी इथून वर खाली केलं असेल, म्हणून मला हा खुंटी मार्ग नेहमीचाच असल्यासारखा वाटला. खुंटी मार्गापासून 20 ते 25 मिनिटाचा जंगल पार करून मी पोचलो हडसर गावामध्ये आणि समोरच दिसली माझी रातराणी, जी सकाळपासून माझी वाटच बघत होती. तर मित्रांनो, माझा हा Solo Night Trekचा YouTube vlog आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करून आणखी असे भन्नाट नाईट ट्रेकचे अनुभव घ्यायला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.